विवाह – एक पवित्र संस्कार. संकलन जोशी गोखले शुभसमारंभाचे संयोजक. सादरकर्त्या सौ प्रियांका जोशी. प्रसार माध्यम Rohini masik आणि विवाह संस्था. विवाह – एक पवित्र संस्कार याचा दुसरा भाग आता आपल्या समोर सादर होतोय. लाजा होम वधूवरांच्या समृद्धी प्राप्त्यर्थ हा विधी असतो. यावेळी वधू अग्नीला उद्देशून मला पितृकुलातून मुक्त करून पतिकुलाशी संलग्न कर अशी प्रार्थना करते. यावेळी जे तीन मंत्र म्हणायचे असतात त्यामध्ये पतीशी चिरसंयोग, पितृकुल विमोचन व बांधवांची समृद्धी यांची प्रार्थना आढळते. सासर व माहेर यांना जोडणारा दुवा आपण आहोत हे वधूनं विसरू नये. याच्या उलट पतीनं म्हणावयाच्या तीन मंत्रांमध्ये दीर्घायुषी संतती, परस्परानुराग व दीर्घायुष्य यांची प्रार्थना अभिप्रेत दिसते. लाजा होम आणि सप्तपदी हे विवाह विधीमधील सर्वाधिक महत्त्वपूर्ण धार्मिक विधी समजले जातात. विवाह होमाजवळच उत्तराभिमुख मुलीचा भाऊ बसतो. वर मुलीच्या हाताला तूप लावून ते हात प्रथम निर्जंतुक करतो. नंतर भाऊ ओंजळीत लाह्या घालतो. वधूवरांनी एकत्रितपणे ह्या लाह्या होमात अर्पण करून प्रदक्षिणा करावयाची. अशा तीन प्रदक्षिणा घालायच्या आणि वरुण, अर्यमा, पूषा अशा तीन देवांसाठी या लाह्या द्यायच्या. विवाह होमात लाह्या वाहतात कारण आपले जीवन ज्या अन्नाशी निगडित आहे असे अन्न अग्नीला द्यावे व लाह्या ह्या साळीच्या असतात आणि ते पूर्ण अन्न आहे. ते भाजलेलं असल्याने त्यात दोष नाही. प्रत्येक फेरीनंतर वधूला सहाण अथवा पाट्यावर उभी करायची. यामध्ये जीवनातील सर्व दुःखे स्थिरतेने भोगण्याची क्षमता मुलीत यावी हा हेतू असतो. छोट्या दगडावर पूर्ण देह सांभाळायचा, मन दगडासारखं घट्ट व्हावं असं यातून सूचित करायचं. आणि यानंतर लाह्या घातल्या म्हणून मुलीच्या भावाला सन्मानित करायचं. पूर्वी फेटा, पगडी असं देत असत. त्या पगडीला कानपिळा म्हणायचा प्रघात होता. कानपिळी हा विधी शास्त्रांमध्ये नाही. मुळात शब्द आहे कानपिळा, म्हणजेच कानावर येईल अशी पगडी. कानपिळी हा कार्यक्रम कसा सुरू झाला हे मात्र कळत नाही. नव्या मुलाचा कान मुलीच्या भावाने पिळायचा ही परंपरा थांबायला हवी, कारण ज्या वराला तुम्ही विष्णू स्वरूप मानले त्याचा कान का पिळायचा? कानपिळीतून शिक्षा होणे अभिप्रेत होते. मुलीचा भाऊ ओंजळीत लाह्या घालतो म्हणून मुलीच्या भावाला सन्मानित करावे यामागेही धर्माची शिकवण असते. धर्म हा ऋण ठेवून घेत नाही, त्यामुळे सुवासिनीने औक्षण केले तरी तिला परत कुंकू लावून ऋणमुक्त व्हावे. आहेर घेताना नारळ तरी देणाऱ्या व्यक्तीला परत करावा अशी प्रथा आहे. कन्यादान, कन्या निवेदन. विवाह संस्कारात सूत्रकाराने कन्यादान सांगितले नाही, तथापि ब्राह्म, दैव, आर्ष, प्राजापत्य अशा चार विवाहात कन्यादान करावे. त्या विवाहाची लक्षणे सांगताना सांगितले आहे.
काशाच्या भांड्यावर कन्येची ओंजळ, त्यावर वराची व त्यावर कन्या पित्याने स्वतःची ओंजळ धरावी. मंत्रवून ठेवलेल्या पाण्याचे भांडे पत्नीच्या हाती देऊन तिने बारीक धारेने सतत पाणी घालत राहावे. विष्णू स्वरूप वराकडे कन्या श्री रुक्मिणी लक्ष्मी धर्म प्रजोत्पादनार्थ द्यावयाची. यावेळी वर ही धर्म प्रजा सिद्धी धर्म म्हणजे तुमच्या अपेक्षा पूर्ण करीन असे म्हणतो. मुलीचे वडील माझी कन्या यथाशक्ती विभूषित केली आहे, यासाठी परमेश्वर कुलस्वामिनी मागे उभी आहेत. माझ्या वंशात जन्मलेली श्री रूपिणी कन्या, तिचे मी लालन पालन केले आहे. मी ही तुला पुत्र पौत्र प्रवर्धिनी अशा इच्छेने सुपूर्द केली आहे. धार्मिक आर्थिक कर्तव्ये व काम हे सर्व भोगून मोक्ष मिळवायचा, पण जे भोगणार त्यासाठी वचनबद्ध राहा. कोणत्याही बाबीचा म्हणजे धर्म अर्थकाम यांचा अतिरेक करू नकोस. यावर सुद्धा नतिचरामी म्हणजेच अतिरेक करणार नाही असे वचन देतो. इथे एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे की वधूपिता कोठेही इदम न मम असं म्हणत नाही. कन्या दान करता येत नाही आणि दान देताना अपेक्षाही ठेवता येत नाहीत. इथे मात्र कन्या विशिष्ट अपेक्षा ठेवून सुपूर्त करायची, म्हणून हे दान नाही. ती सासरच्या घरी गेली तरी ती माहेरी तिची कन्या ही भूमिका बदलत नाही आणि तिचा उल्लेख अमुकांची सून असा न होता अमुकांची लेक आली असाच होतो. माहेरवाशीण आली असाच उल्लेख होणार वर्षानुवर्षे आणि होतही राहणार. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अपत्यदान करण्याचा कोणालाच अधिकार नाही. त्यामुळे कन्यादान यापेक्षा कन्या स्वीकार किंवा कन्या निवेदन म्हणणं जास्त योग्य आहे. पाणी ग्रहण. विवाह ही प्रतिज्ञा आहे, ती आतापर्यंत वधूवरांनी घेतली आहेच. तीच प्रतिज्ञा आता अग्नीच्या साक्षीने घ्यावयाची. देवाग्री द्विजसन्निधौ म्हणजे देव अग्नी आणि ब्राह्मण यांच्या साक्षीने विवाह या विधीत अग्नीला प्राधान्य दिले आहे. यज्ञकुंडात योजक नावाच्या अग्नीची स्थापना करायची. प्रत्येक विवाह संस्कारात अग्नीची नावं वेगवेगळी आहेत. या अग्नीमध्ये तुपाच्या आहुत्या द्यायच्या. साजूक तुपामुळे वातावरण शुद्ध होतं, प्रदूषण निर्माण होत नाही. अग्नी सिद्ध केला म्हणजे तो बोलावला, तो यज्ञकुंडात असल्याने तो मर्यादित आहे, तो अग्नी उपकारक आहे. वराने अग्नीसमोर पाणी ग्रहण करावयाचे आहे. पत्नीचा उजवा हात उत्ताना अंगठ्यासह हातात घ्यायचा. हे हस्तांदोलन नव्हे, याचा अर्थच पत्नीला गुणदोषासह स्वीकारायची. तळ हात वर हवा, कारण त्यावर लव नसते, त्यामुळे माया प्रेमभावना निर्माण होते. आपण हस्तांदोलन करताना अंगठा बाहेर ठेवून हस्तांदोलन करतो, मात्र लग्नात वरानं वधूचा व मुंजीत पित्याने मुंजा मुलाचा अंगठ्यासह हातात धरायचा, म्हणजेच त्याचा पूर्णत्वानं स्वीकार करायचा असतो. पाणीग्रहण, परस्पर निरीक्षण योग्य मुहूर्तावर व्हावे असं शास्त्र सांगतं. याचा अर्थ विवाहाच्या दोन मुहूर्त वेळा काढायच्या का यावर विवेचन करताना परांजपे गुरुजी म्हणाले, मंगलाष्टक कधीही म्हणावीत, पण मंत्र विशिष्ट वेळेवरच झाले पाहिजेत. विवाह समारंभात समाजाला सहभागी करायचे असल्याने विशिष्ट वेळ हवी, म्हणूनच लग्नाचा मुहूर्त काढण्याची पद्धत पडली असावी. शास्त्रापेक्षा रूढी आणि परंपरा श्रेष्ठ ठरतात असा एक पूर्वापार संकेत आहे. त्यामुळे पाणीग्रहणाऐवजी विवाह मुहूर्त काढला जातो. ऐरणी दान, झाल, कन्यादान, विवाह संस्कार सांगता सिद्धयार्थम संपूर्ण फलप्राप्तीसाठी ऐरणी दानाचा विधी महत्वाचा आहे. यावेळी वरमातेची यथाशक्ती पूजा करायची असते. वरमातेला पांढरी साडी चोळी, सौभाग्यदान, आरसा, कंगवा, कुंकू, मणिमंगळसूत्र जोडवी द्यायचे. पूर्ण हा संस्कार चौथ्या दिवशी केला जातो, पण सध्या तरी लग्नाच्या दिवशीच हे केले जाते असे आढळून आले आहे. विवाहाच्या दिवशी वधू वर लक्ष्मी नारायण स्वरूप, दुसऱ्या दिवशी उमा महेश्वर आणि तिसऱ्या दिवशी अप्सरा गंधर्व, चौथ्या दिवशी प्रकृती आणि पुरुष या रूपात मानले जातात. प्रथम उमा महेश्वराची पूजा करायची, त्यानंतर एका सुपात सोळा दिवे आणि सोळा बारीक सुपात एक एक दिवा ठेवायचा, त्याला झाल असे म्हणतात. हे सूप मुलीच्या पित्याने प्रथम मुलीच्या, मग वराच्या, नंतर सासू सासरे व नंतर जवळच्या संबंधातील व्यक्तीच्या डोक्यावर ठेवायचे. सूप डोक्यावर ठेवताना त्याखाली कापड धरायचे. या सर्वांमध्ये वरपक्षाकडे जबाबदारी सोपवणे असा अर्थ असतो. विवाहाचे वंशवृद्धी हे प्रमुख उद्दिष्ट रूपकात्मक पद्धतीने व्यक्त करणाऱ्या विधीचा निर्देश सूत्र ग्रंथात आढळत नाही. तथापि पारंपरिक विवाह विधीमध्ये मात्र तो अगत्यपूर्वक केला जातो. आप्त स्वकीयांचा सन्मान करायची संधी त्यायोगे मिळते. वंशवृद्धी प्रित्यर्थ वराच्या मातेला ऐरणी दान करतात. या विधीतील विभिन्न बारकावे या विशिष्ट अर्थाला पोषक असेच आहेत. त्यामुळेच लौकिक असूनही या विधीचे भावनिक महत्त्व फार मानले जाते. पाट्यावरचे वाण. गौरीहारापासून गौर उचलली की त्या पाट्यावर सौभाग्यवान वराकडील लोकांनी मांडायचे. हे वाण मामीने द्यायचे, याला शास्त्रीय आधार नाही. गौरीहारापासून गौर उचलली की तिथं रिकामपण येतं. घरातील गणपती बोळवण्यासाठी नेला जातो, तेव्हाही तिथं नारळ ठेवण्याची प्रथा आहे. ते स्थान रिकामं राहू नये या हेतूने सौभाग्यवान मानले जाते. पोट झाकणी. मुलीला सासरी नेताना वरमातेने मुलीच्या आईला साडी द्यायची, त्याला पोट झाकणीची साडी म्हणतात. यामागे तुमची कन्या आम्ही स्वीकारली, कन्या ही तुमच्या पोटची, पण आपण एकच आहोत हे सख्य दाखवण्याचा हेतू असावा. सुनमुख. नववधूचे म्हणजेच सुनेचे सासूने प्रथमतः मुखावलोकन करण्याचा हा विधी. ऐरणी दानाच्या वेळी वधूपक्षाकडून वरमातेला जे लुगडं देण्यात येते त्याला मांडी चेपणे असे म्हणतात. आता सासूला सून आपले अपत्य म्हणून स्वीकारायचे असल्याने उजव्या मांडीवर सुनेला आणि दुसऱ्या मांडीवर मुलाला बसवायचे व आरशात सुनेचे मुख बघायचे, तिच्या पाठीवर हात फिरवायचा. थोडक्यात आईची माया द्यायची. आरशातच का पाहायचे यामागचे कारण अलंकृत केलेली मुलगी तिच्या रूपाला दृष्ट लागण्याची शक्यता असते, पण प्रतिबिंबाला दृष्ट लागत नाही.
मुलीच्या भांगात सासूने कुंकू लावून तिला तिच्या सौभाग्याची जाणीव करून द्यायची. अलंकार दिले जातात, पण मंगळसूत्र आणि कुंकू हे महत्वाचं. मंगळसूत्र परिधानाचा अधिकार विवाह केल्याने प्राप्त होतो. तो मुलीने स्वतःच्या कर्तृत्वाने विश्वासावर टिकवायचा आहे. हा एक कौतुक सोहळा आहे. सुनेला साखर भरवणे हा त्याचाच एक भाग आहे. विवाह एक पवित्र संस्कार या लेखाचा दुसरा भाग आम्ही सादर केला. लवकरच असे दर्जेदार लेख आम्ही आपल्यासाठी सादर करू. जर आपल्याला हा लेख आवडला असेल तर या लेखाला आपण लाईक आणि शेअर जरूर करा आणि माय रोहिणीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.